नमस्कार, दीपालीज डायरी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत विना गॅरंटी वीस लाख रुपयाचं कर्ज कसं मिळवायचं याची सविस्तर माहिती. तुम्हाला जर का नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल आणि तुमच्याकडे जर का भांडवल नसेल तर हा भांडवलाचा प्रश्न आता सरकार सोडवणार आहे. म्हणजेच तरुणांना आर्थिक स्वावलंबी बनवण्यासाठी सरकारने दहा वर्षापूर्वी एक योजना सुरू केली होती. त्या योजनेचं नाव मुद्रा लोन असं होतं. आता त्या योजनेला दहा वर्ष पूर्ण झाल्यामुळे सरकारने त्यात दहा लाखाहून त्याची मर्यादा वीस लाख केली आहे. म्हणजे तुम्हाला आता वीस लाखापर्यंतचं लोन भेटू शकतं. हे लोन कसं घ्यायचं याचीच माहिती आज आपण पाहणार आहोत. आता बघूया या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं. वय वर्ष अठरा ते पासष्ट पर्यंतची कोणतीही व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकते. ही योजना बिगर शेतीसाठी आहे. म्हणजे तुम्हाला जर का शेती सोडून इतर व्यवसायाचा जर का सुरू करायचं असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. यासाठी तुमचं बँक खातं असणं अनिवार्य आहे. त्या बँक खात्यात कोणताच डिफॉल्ट इतिहास नसावा आणि तुम्हाला जे मुद्रा लोन ज्या व्यवसायासाठी घ्यायचं आहे त्याचे डॉक्युमेंट या योजनेसाठी लागणार आहेत. आता बघूया या योजनेसाठी अर्ज कुठं करावा लागणार आहे आणि त्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहे. मुद्रा योजनेअंतर्गत तुम्ही कुठल्याही सरकारी किंवा खाजगी बँकेत अर्ज करू शकता. कर्जाच्या अर्जासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचा पासपोर्ट आणि तुमचा जो पत्त्याचा पुरावा आहे इत्यादी कागदपत्र लागणार आहेत. आता हे कर्ज तुम्हाला तीन श्रेण्यांमध्ये उपलब्ध असणार आहे. पहिलं असणार आहे शिशु कर्ज. या शिशु कर्जाअंतर्गत तुम्हाला पन्नास हजारापर्यंतचे कर्ज भेटणार आहेत. दुसरं असणार आहे किशोर कर्ज. किशोर कर्जाअंतर्गत तुम्हाला पन्नास हजार ते पाच लाखापर्यंतचं कर्ज भेटणार आहे. तिसरं असणार आहे तरुण कर्ज. तरुण कर्जात तुम्हाला पाच लाख ते दहा लाखापर्यंतचं कर्ज भेटणार आहे. आणि चौथं असणार आहे तरुण प्लस कर्ज, म्हणजे तुम्हाला दहा लाख ते वीस लाख या दरम्यान या तरुण प्लस कर्जात पैसे दिले जाणार आहेत. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आपल्या दीपालीज डायरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या तरुण मित्रमंडळींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. इथून पुढे तुम्हाला कोणते विषय आवडतील तेही आम्हाला कमेंट करून सांगा.